Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत हजारो कोटी रुपयांचा कर्ज वितरण घोटाळा झाल्याच्या आरोपाप्रकरणी बँकेचे तत्कालीन संचालक अजित पवार, आनंदराव अडसूळ, शिवाजीराव नलावडे यांच्यासह 51 राजकीय नेत्यांवर FIR होणार का, याचे उत्तर लवकरच मिळणार आहे. कारण FIRच्या मागणीबरोबरच या कथित घोटाळ्याचा तपास CBIकडे देण्याच्या मागणीवरील फौजदारी जनहित याचिकेवर मुंबई उच्च न्यायालय लवकरच निर्णय देणार आहे. या संदर्भात RTI कार्यकर्ते सुरिंदर अरोरा यांनी ज्येष्ठ वकील सतीश तडेकर यांच्यामार्फत याचिका केली आहे. कर्ज वितरणात अनेक गैरप्रकार झाल्याचे नाबार्ड बँकेने 2011मध्ये आपल्या ऑडिटमध्ये स्पष्ट केल्यानंतर रिझर्व्ह बँकेने या बँकेवर प्रशासक नेमला होता. बँकेवर वेळोवेळी संचालक मंडळात राहिलेल्या राजकीय नेत्यांनी आपल्या निकटवर्तीयांना व मर्जीतील लोकांना नियमबाह्यपणे कर्जाचे वितरण केल्याने बँक डबघाईस आल्याचे समोर आले होते. त्यामुळे या प्रकरणी तत्कालीन संचालक व अधिकाऱ्यांविरुद्ध FIR नोंदवून चौकशी करावी अशी विनंती अरोरा यांनी केली होती. मात्र पोलिसांनी त्याची दखल न घेतल्याने त्यांनी याचिका केली. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने 29 जानेवारी रोजी अरोरा यांच्या तपशिलावर जबाब नोंदवून घेतला. मात्र त्यानंतर पुढे काहीच न केल्याने न्यायाधीश सत्यरंजन धर्माधिकारी व न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या खंडपीठाने EOWच्या पोलीस उपायुक्तांना न्यायालयात पाचारण करून उत्तर मागितले होते. त्यानंतर मागील आठवड्यातील सुनावणीत पोलीस उपायुक्त न्यायालयात हजर राहिले. परंतु चौकशीअंती राजकीय नेत्यांवरील आरोपात तथ्य आढळले नसल्याने फौजदारी दंड संहितेचे कलम 169 अन्वये कनिष्ठ न्यायालयात अहवाल सादर करणार असल्याचे त्यांनी सरकारी वकिलामार्फत सांगितले. तेव्हा खंडपीठाने आश्चर्य व्यक्त केलं. FIRच नोंदवला नसताना तुम्ही तो अहवाल न्यायालयात कसा सादर करणार, असा प्रश्न खंडपीठाने उपस्थित केला. अखेरीस या विषयावरील दोन्ही बाजूंचे युक्तिवाद पूर्ण झाले असल्याने आम्ही योग्य तो आदेश देऊ, असे स्पष्ट करत खंडपीठाने आपला निर्णय रोखून ठेवला आहे. त्यामुळे राजकीय क्षेत्रातील कोणकोणत्या राजकीय पुढाऱ्यांना उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा फटका बसणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.